Punha kartavya Aahe या मालिकेला प्रेक्षकांचा तुफान प्रतिसाद मिळताना दिसतोय. आकाश आणि वसूच्या साखरपुड्याची सध्या जोरदार तयारी सुरू आहे. साखरपुड्याची लगबग सुरू असताना गुरुजी सांगतात, दोघांच्याही पत्रिका छान जुळतात, पण एक छोटी अडचण आहे. पण एक हवन केला तर तो दोषही निघून जाईल. घरच्यांच्या मंधारणीनंतर दोघेही देवळात जायला तयार होतात. अवनीच्या ठरल्या प्लॅनप्रमाणे आकाश आणि वसू एकाच मंदिरात हवन करण्यासाठी जातात. तर दुसरीकडे माधव सांगतो की वसू आणि आकाश यांच्या साखरपुड्याचा उद्याचा मुहूर्त निघाला आहे, कारण त्यानंतरचे पुढचे 6 महिने मुहूर्त नाही. दोन्ही घरात साखरपुड्याची लगबग सुरू आहे. ठाकूर फॅमिलीमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. सगळेच जण साखरपुड्यासाठी तयार होतात. आकाशला बघून सगळे खुश होतात. पिंकी वसुंधराला तयार करते. रानडे फॅमिलीमध्ये सगळे खुश आहेत, पण बाजूला ठेवलेले रिंग बघून वसुंधराला तिचा भूतकाळ आठवतो. आता वसु आकाशला आपल्या आयुष्यात जागा देऊ शकेल का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. तर तुम्हाला ही मालिका आवडते का? आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.